आपल्या पवित्र अशा हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेचा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करत असतात. ज्येष्ठ महिन्यामध्ये येणारी ही पौर्णिमा वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आपल्या पतीला उत्तम आरोग्य आणि आयुष्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. यामध्ये वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. दिनांक 10 जून 2025 रोजी मंगळवारच्या दिवशी यंदाची वटपौर्णिमा आलेली आहे आणि या व्रताला वटसावित्रीचं व्रत या नावाने देखील ओळखलं जातं. एक एक करून या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व माहिती देणार आहे, त्यासाठी तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. 10 जूनला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी ज्येष्ठ पौर्णिमा लागेल व 11 जूनला ती दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी संपेल. तर ज्यांना अगदीच काही अपरिहार्य कारणांमुळे मंगळवारी वटपौर्णिमा नाही साजरी करता आली, पण बुधवारी तशी काही अडचण नसेल तर त्या दिवशी तुम्ही वडाची पूजा दुपारी 1 वाजून 13 मिनिटांच्या आत करू शकता आणि अर्थातच तुम्हाला मग त्या दिवशीच उपवास करता येईल. बघा, अपरिहार्य कारणं कोणती? बऱ्याच जणांकडे असा नियम पाळला जातो किंवा सर्वच घरांमध्ये की मासिक धर्म असल्यावर आपण कोणतंही धार्मिक कार्य, पूजा अर्चा यामध्ये सहभागी होत नाही. समजा तुम्हाला 10 जूनला मासिक पाळी असेल आणि मासिक पाळीचा तुमचा तो तिसरा दिवस असेल आणि बुधवारी म्हणजे 11 जूनला तुम्ही केस धुणार असाल आणि चौथ्या दिवसानंतर पूजा करायलाही चालतं, तर मग तुम्ही बुधवारी वटपौर्णिमा साजरी करू शकता. किंवा मग तुमच्याकडे कुणी वारलेलं असेल आणि ते सूतक नेमकं वटपौर्णिमेच्या दिवसापर्यंत असेल 10 जूनपर्यंत, पण 11 जूनला तुमचं सूतक जर संपलेलं असेल तर मग नक्कीच तुम्ही 11 जूनला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांपर्यंत पूजा करू शकता. तर अशा पद्धतीने यावर्षी आपल्याला 2 दिवस वटवृक्षाची पूजा करण्याची संधी मिळालेली आहे, कारण पौर्णिमा आदल्या दिवशी 11 वाजेनंतर लागते आणि बुधवारच्या दिवशी म्हणजेच वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी ती दुपारी 1 वाजून 13 मिनिटांपर्यंत आहे. बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुलबाळ, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असे वडाला गाऱ्हाणे घालतात. वड हा दीर्घायुषी असल्यामुळे वृक्षांचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची संकल्पना भारतीय संस्कृतीने अगदी पूर्वीपासून स्वीकारलेली आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायचे असते. 3 दिवस किंवा 3 रात्र हे व्रत करावे असे सांगितले गेले आहे. तरी पण 3 दिवस किंवा 3 रात्र आपल्याला हे व्रत करणं शक्य नसेल किंवा उपवास धरणं शक्य नसेल तर आपण फक्त पौर्णिमेच्या दिवशी दिवसभर हा उपवास केला आणि संध्याकाळी सोडला तरी पण चालेल. आता तुमच्या एका महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर यातून मिळून गेलं असेल की वटपौर्णिमेचा उपवास कधी धरावा आणि कधी सोडावा. तर आपण ज्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करणार आहोत ना, त्या दिवशी सकाळीच आपण आंघोळ वगैरे झाल्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य वगैरे देऊन या उपवासाची सुरुवात करू शकतो. त्यानंतर घरातल्या देवांची पूजा करून किंवा तिथेच संकल्प वगैरे घेऊन ज्येष्ठ मंडळींचा, आपल्या पतीचा आशीर्वाद घेऊन आपण लगेच वटवृक्षाला जाऊ शकतो किंवा मग ज्येष्ठ मंडळींचा आशीर्वाद घेऊन झाला की आपण वटवृक्षाला जाऊन यायचं, त्याची पूजा करायची आणि तिकडून आल्यावर आपण आपल्या पतीचंही औक्षण करायचं आणि त्यांचंही दर्शन घ्यायचं, जेणेकरून एक पूर्ण पद्धतीने आपल्याकडून वटवृक्षाची पूजा झाली आणि आपल्या पतीचीही पूजा झाली असा त्याचा अर्थ होतो. हे व्रत फक्त सुवासिनींनीच करायचं असतं, कारण पतीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा त्यांच्या सुखासाठी म्हणून आपण हे व्रत करतो, तर नक्कीच सुवासिनी स्त्रियांनीच हे व्रत करावं. त्याचबरोबर बऱ्याच जणी हाही प्रश्न विचारतात की एखाद्या मुलीचं समजा लग्न जमलेलं आहे आणि सुपारी वगैरे सुद्धा फुटलेली आहे किंवा कुंकू वगैरे लावून झालेला आहे. आजकाल साखरपुडा किंवा सुपारी फुटणे या कार्यक्रमामध्ये कुंकू वगैरे त्या नववधूला लावतात, पण जोपर्यंत आपल्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं जात नाही, जोडवे घातले जात नाही, आपल्या भांगेत सिंदूर भरला जात नाही, तोपर्यंत आपल्याला वटवृक्षाची पूजा करता येत नाही. तुम्हाला समजा योग्य पती मिळावा म्हणून व्रत करायचं असेल, मग त्यासाठी हे वटसावित्रीचं व्रत करावं का हा प्रश्न असेल तर हाही प्रश्न तुमचा चुकीचा आहे. त्यासाठी हरतालिका हे भाद्रपद महिन्यातलं व्रत केलं जातं किंवा भगवान शिवशंकरांच्या संबंधितली जी काही व्रतवैकल्य असतात ती सुद्धा करण्याचा सल्ला दिला जातो. वटसावित्रीचं व्रत खास करून लग्न झालेल्या महिलांसाठीच आहे आणि त्यातल्या त्यात सुवासिनी स्त्रियांसाठीच आहे, हे मात्र लक्षात ठेवावं. आता मी तुम्हाला या व्रताचा शास्त्रशुद्ध विधी सांगते. तसं भाग बदलला की भाषा बदलते, त्याचप्रमाणे सणवार साजरे करायचे असतील किंवा व्रतवैकल्य करायचे असतील, अजून ज्या काही गोष्टी असतात त्यामध्ये थोडाफार बदल हा आढळतोच. त्यानुसार तुम्ही दरवर्षी जशी पूजा करत आला आहात तशी केली तरीही चालेल, पण मग या व्हिडिओच्या निमित्ताने मी तुम्हाला शास्त्रशुद्ध विधीची माहिती देत आहे, जेणेकरून ज्या महिला अगदी पहिल्यांदाच वटसावित्रीचं व्रत करणार आहेत किंवा मग ज्यांना अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीनेच करायला सगळं काही आवडतं, आत्तापर्यंत माहिती नव्हतं पण मग अशी पद्धत माहिती झाली, मग आम्ही इथून पुढे तसंच करू असं ज्यांचं मत असतं, तर त्यांनी नक्कीच ही पद्धत अवलंबू शकता. बघा, या व्रताच्या विधीमध्ये नदीकाठची वाळू आणून किंवा आपल्याकडे घरी जरी घराच्या बांधकामासाठी म्हणा किंवा इतर काही कामांसाठी वाळू आणलेली असेल तर ती वाळू घेऊन ती भांड्यात भरायची आणि त्या वाळूवर सत्यवान आणि सावित्री यांच्या मूर्ती ठेवल्या जातात. मग त्यांची षोडशोपचारे पूजा केली जाते. अर्थातच कोणतंही व्रत करायचं म्हटल्यावर आपल्याला संकल्प आणि आचमन हा विधी करावा लागतो. तर मूर्ती मांडल्यानंतर आपल्याला संकल्प, आचमन हे विधी करून घ्यायचे आहेत आणि या मूर्तींवर 5-5 वेळा पाण्याची अर्घ्य द्यायची आहेत. त्यानंतर सावित्री मातेकडे अखंड सौभाग्य मिळवण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं यासाठी प्रार्थना करायची आहे. कारण तिने सुद्धा कधी काळी म्हणजे पौराणिक काळामध्ये हेच केलं होतं आणि तिच्या पतीला जीवदान यमराजांकडून मागितलं होतं.
तर आपणही तिच्याकडे हीच प्रार्थना करायची आहे. एकदा की पूजा करून झाली की लगेचच तुम्ही तिथे वटसावित्री व्रताची कथा वाचू शकतात किंवा ऐकू शकतात. त्याशिवाय आपलं वटसावित्रीचं व्रत पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं, कारण कोणत्याही व्रताची जी काही व्रतकथा असते त्यामध्ये पूर्ण महिमा सांगितलेला असतो त्या व्रताचा. त्या व्रताने आपल्याला काय फायदा होतो हेही आपल्याला त्यातून कळतं, व्रताची योग्य पद्धत कळते. त्यामुळे कोणतंही व्रत जेव्हा तुम्ही करतात तेव्हा त्याची व्रतकथा आवर्जून ऐका किंवा वाचण्याचं काम करा. तर आपण बघतो वटसावित्रीच्या व्रताला किंवा वटवृक्षाची पूजा करण्यासाठी म्हणून बाया अशा घोळक्याने जातात किंवा ग्रुप करून जातात. तर तुम्ही काय करायचं, एकदा की तुमची पूजा आटोपली की तुमच्यातल्याच एका जणीला सांगायचं की ताई तू ही कथा वाच, आम्ही ती ऐकण्याचं काम करतो, जेणेकरून सर्वांनाच त्या कथेचा लाभ घेता येईल. तुम्ही एकदमच सगळ्या जणी वाचायला बसल्या तर तो गोंधळ होऊ शकतो आणि आपल्यालाही माहिती आहे की तिथे किती गर्दी असते. तर हा मार्ग तुम्ही अवलंबू शकता किंवा मग तुम्ही पूजा वगैरे करून या आणि घरी आल्यावर तुमच्या देव्हाऱ्यासमोर बसून तुम्ही स्वतंत्रपणे आपापली कथा वाचली तरी पण चालेल. म्हणजे दोन्ही पर्याय योग्य आहेत. आता आपण वटपौर्णिमेचं व्रत करण्यासाठी पूजा साहित्य काय लागतं आणि आपण ती पूजा कशी करावी याबद्दलची माहिती घेऊया. सुरुवातीला साहित्य काय लागतं ते पटपट ऐकूया. बघा, हळदी कुंकू, सावित्री सत्यवानाची मूर्ती भेटली तर तीही आपण घ्यायची आहे. त्याचबरोबर धूप, दीप, अगरबत्ती, निरांजन, 5 प्रकारची फळं किंवा मग कोणत्याही एका प्रकारचं फळ आपण 5 या संख्येमध्ये घेऊ शकतो. खास करून आंब्यांना मान असतो तर आपण 5 आंबे घेतले तरीही चालेल. त्याचबरोबर पूजा करण्यासाठी फुलं लागतील, दिवा ठेवण्यासाठी थोडेसे तांदूळ न्यायचे आणि पूजा करण्यासाठी सुद्धा आपल्याला अक्षता लागतात तर त्याही घ्यायच्या. वडाला गुंडाळण्यासाठी पांढरा मोठा धागा म्हणजे अख्खा रीळच मिळतो तोच आपण घेऊन जायचा असतो. पाणी भरलेला लहान कलश, पंचामृत, हिरव्या बांगड्या आणि व्रतकथेची पुस्तिका जर तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही न्यायची आहे. तसेच काही भागांमध्ये अशी पद्धत आहे की महिला फणसाचे गरेसुद्धा या पूजेमध्ये वापरतात, म्हणजे आंब्यांबरोबर सोबत फणसाचे गरेही न्यायचे, पूजेमध्येही ते वापरायचे आणि नंतर महिला एकमेकींची जी ओटी भरत असतात तर ओटी भरणामध्ये आंबे, फणसाचे गरे, त्याचबरोबर काही धान्य एकमेकींच्या ओटीत घालायचं. तर अशा पद्धतीने ते ओटी भरण केलं जातं. आणि अजून काही पद्धती तुम्हाला सांगायच्या झाल्या तर काही भागांमध्ये अशीही पद्धत आहे, शक्यतो आपल्याला वडाची फळं लवकर पाहायला मिळत नाही, अतिशय दुर्मिळ असणारं फळ म्हणजे वडाचं फळ. तर मग महिला स्वतःच घरच्या घरी वडाचं फळ म्हणून एक काय बनवतात, आपलं जे पुरणपोळीचं पुरण असतं ना, त्याचबरोबर गव्हाची मळलेली कणिक, तर जसे आपण गोलाकार गुलाबजाम बनवतो त्याच पद्धतीने गव्हाची कणिक घेऊन तिच्यामध्ये थोडं थोडं पुरण घालायचं आणि त्याला गोल आकार द्यायचा आणि नंतर ते तळून घ्यायचं आणि हीच ती वडफळं म्हणून पूजेमध्ये न्यायची आणि ओटीभरण करताना स्त्रियांना ती द्यायची. तर गोड वडफळं एकमेकींच्या ओटीमध्ये घालण्याची देखील पद्धत आहे. तुमच्याकडे एकमेकींची ओटी भरण्यासाठी नेमकं काय काय साहित्य वापरतात किंवा वटवृक्षाची पूजा करण्यासाठी काय काय साहित्य वापरतात, मला कमेंट्स करून नक्की सांगा. आता मी तुम्हाला वटपौर्णिमेचा पूजाविधी सांगते. बघा, सकाळी लवकर उठायचं, छानपैकी स्नान करायचं. तुम्ही या दिवशी केस देखील धुवू शकता, म्हणजे पौर्णिमा आहे म्हणून केस धुवायचे नाही असा काही नियम नाही. नक्कीच तुम्ही तुमचे केस धुवू शकता. त्यानंतर सुवासिनींनी सौभाग्यलंकार परिधान करून देवाची प्रार्थना करायची, तुळशी पूजन करायचं आणि मुख्य म्हणजे जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा तुम्ही न विसरता सूर्यदेवांना अर्घ्य देखील देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर वडाच्या झाडाजवळ एकत्र व्हावं. एकदमच दुपारी 12 वाजता वडाची पूजा करू नका आणि संध्याकाळी सूर्यास्त व्हायच्या आत तुम्हाला वटसावित्रीची पूजा करायची आहे हे मात्र लक्षात ठेवा. ज्यांना अगदीच म्हणजे वटवृक्षाची पूजा करायला बाहेर जाता येणार नाही, मग तुम्ही घरच्या घरी पूजा करण्याचं ठरवणार असाल तर मग घरी तुम्ही कुंडीमध्ये एखादा छोटासा वटवृक्ष लावा आणि त्याची पूजा करा. खरं तर बाहेर जाऊनच आपण पूजा करायला हवी, पण नाही शक्य झालं तर मग तुम्ही समजा छोटासा वटवृक्ष तुमच्या कुंडीमध्ये लावलेला आहे आणि घरच्या घरी पूजा करण्याचं ठरवलं आहे तर तसंही करू शकता. मात्र तात्पुरतं म्हणून तुम्ही तुमच्या घरीच पूजा करायची आहे आणि वडाला जाणं शक्य नाही म्हणून बाजारात मिळणाऱ्या वटवृक्षाच्या तोडलेल्या फांद्या आणून त्या मातीमध्ये लावून मग तशी पूजा करू नका. ज्या फांदीमध्ये प्राणच नाहीये अशा वटवृक्षाची पूजा करून तुम्ही कोणत्या अर्थाने तुमच्या पतीचं दीर्घायुष्य किंवा त्यांना चांगलं आरोग्य मागताय, तर योग्य विचाराने आपल्याला पूजा करायची असते. आता आपण सगळ्या सुशिक्षित आहोत. पूर्वीच्या काळी महिलांना एवढं सगळं माहिती नव्हतं, तरी पण त्या म्हणजे कितीही दूरवर असलं तरी पण पतीला दीर्घायुष्य मिळेल किंवा आपण सदैव अखंड सौभाग्यवती राहू म्हणून एकदम दूरवर कुठे वटवृक्ष असला तरी तिथे पूजा करायला जायच्या. तर आपण आता सगळं काही आपल्याला समजतं, आपण शिकलेल्या सवरलेल्या आहोत, तर योग्य विचाराने आपण वटवृक्षाची पूजा करावी हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. बघा, आपल्याला काय करायचं आहे, वडाच्या झाडाजवळ गेल्यानंतर वटसावित्री व्रताचा संकल्प घ्यायचा आहे आणि तुम्हाला जर अंदाज असेल की जिथे आपण जाणार आहोत तिथे भरपूर गर्दी आहे तर तुम्ही हा संकल्प घरच्या घरी केलात आणि मग पूजेला निघालात तरी पण चालेल. षोडशोपचार पद्धतीने वडाची पूजा करावी. आपण काय करायचं, एक मोठं ताट घ्यायचं किंवा दोन छोटे छोट्या टोपल्या घ्यायच्या. एका टोपलीमध्ये 7 प्रकारचं धान्य किंवा कोणत्याही एक प्रकारचं धान्य घ्यायचं किंवा तुम्ही ते पॅकिंग करून त्याचे 7 पॅकेट केले, 5 पॅकेट केले तरी पण चालेल. तुम्हाला किती जणींची ओटी भरायची आहे त्या अंदाजानुसार. त्याचबरोबर एका टोपलीमध्ये तुम्हाला सत्यवान आणि सावित्रीची मूर्ती ठेवायची आहे, पूजा साहित्य ठेवायचं आहे. आणि हे तुम्हाला म्हणजे 2 टोपल्या घेतल्या किंवा ताट घेतलं तरी पण ते असं कापडाने झाकून न्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, तिथे गेल्यानंतर धूपदीप लावायचा, अक्षता, हळदी कुंकू, त्याचबरोबर सत्यवान सावित्रीची मूर्ती किंवा प्रत्यक्ष वटवृक्षाची तुम्ही पूजा करायची. त्यानंतर वटवृक्षाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आणि त्या सुलट मारायच्या आहे, उलट्या मारायच्या नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. घड्याळाचा काटा ज्या पद्धतीने फिरतो त्या पद्धतीने क्लॉकवाईज आपल्याला प्रदक्षिणा मारायच्या आहे. आणि जेव्हा आपण वटवृक्षाला प्रदक्षिणा मारत असतो तेव्हा मनातल्या मनात आपल्याला ओम नमः शिवाय किंवा तुमच्या पतीचं नाव घेऊन त्यांना दीर्घायुष्य मिळावं, चांगलं आरोग्य लाभावं आणि तुम्ही स्वतः अखंड सौभाग्यवती कायमस्वरूपी राहावं म्हणून सतत प्रार्थना करत राहायची आहे. बघा, जेव्हा आपण 7 फेरे मारत असतो आणि ते पूर्ण झाले, 7वा फेरा तुम्ही मारला आणि तो पूर्ण झाला तर लगेच तो दोरा तिथून कट करून घ्यायचा आणि बाकीचा उरलेला तो दोऱ्याचा रीळ घरी आणायचा. अशी चूक मुळीच करू नका. तर तुम्हाला 7 फेरे पूर्ण झाल्यानंतर तो दोरा त्या रिळासह तिथेच अडकवून द्यायचा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. त्यानंतर पंचामृत किंवा तुम्ही जो काही नैवेद्य नेलेला आहे, फळांचा म्हणा किंवा मग वडफळं तुम्ही बनवून नेली असेल तर तो सगळा नैवेद्य तेथे अर्पण करायचा. कुणी कुणी म्हणजे वडाच्या झाडाला पाणीही घालतं आणि थोडंसं दूधही अर्पण करतं. मग बघा, तुम्हाला दूध न्यायचं असेल तर दूधही नेऊ शकता किंवा फक्त पाणी नेलं, वटवृक्षाला अर्पण केलं आणि मग पुढे पूजा सुरू केली, प्रदक्षिणा मारल्या तरीही चालेल. यानंतर गरजेनुसार म्हणजे तुम्हाला जसं योग्य वाटतं त्यानुसार तुम्ही एकतर ब्राह्मणांना किंवा मग महिलांना ते धान्य ओटीच्या याच्यात दान करून द्यायचं. म्हणजे तुम्ही जर ब्राह्मणांना दिलं तर मग त्यांना तसंच देऊन टाका आणि त्यानंतर त्यांचं दर्शन घ्या. आणि महिलांना जर तुम्ही ते धान्य त्याचबरोबर ओटीचं साहित्य देणार असाल तर तुम्ही तसंही करू शकता. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही धान्याने त्यांची ओटी भरायची, त्यानंतर जे काही फळं असतात, फणसाचे गरे असतात किंवा तुम्ही अजून जे काही सौभाग्य अलंकार त्यांना देणार असाल त्या पद्धतीने ओटी भरली तरी पण चालेल. काही ठिकाणी एकदम साध्या सोप्या पद्धतीने ओटी भरली जाते, ती कशी की धान्य, फळं, त्याचबरोबर सौभाग्याचं वाण म्हणून काहीतरी वस्तू त्या महिलांना दिली जाते आणि अशा पद्धतीने हे वटसावित्रीचं ओटीभरण केलं जातं. आता ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी ही पूजा करायची, पण मग एकमेकींची ओटी भरायची नाही आहे. तुमची ओटी अगोदरच भरलेली आहे, त्यामुळे तुम्ही फक्त उपवास करायचा, ओटी भरायची. त्यातल्या त्यात उपवासही तुम्हाला निघणार असेल तरच करा, नाहीतर मग फक्त पूजा केली तरी पण चालेल. शक्यतो 6व्या महिन्यानंतर महिलांना जरा अवघडल्यासारखं होतं, जास्त वेळ पूजेसाठी बसणं किंवा एका जागी बसणंही अवघड होतं. तर मग यावर्षी पूजा करायची की नाही हे तुम्ही तुमच्या तब्येतीनुसार ठरवा की तुम्हाला तुमची तब्येत किती साथ देते. नाहीतर मग असा खंड पडला म्हणून वाईट वाटून घेण्याचं काही कारण नाही आहे. आणि काहीच अडचण नसेल, तुम्हाला सगळं काही करणं शक्य असेल तर मग तुम्ही जायचं, पूजा करायची, मात्र ओटी कुणाचीही भरायची नाही आणि कुणाकडून भरूनसुद्धा घ्यायची नाही. तर जोपर्यंत तुमचं बाळ होत नाही तोपर्यंत पूजा अर्चांमध्ये ओटी भरण्याच्या बाबतीत तुम्हाला हा नियम पाळावा लागेल. काही ठिकाणी आंबे जेव्हा वाण म्हणून एकमेकींच्या ओटीमध्ये घातले जातात तर त्या आंब्यांना सुद्धा सुतवून मग त्या ओटीमध्ये घालण्याची पद्धत आहे. म्हणजे काय, आंबा असेल ना तर त्याला आपण दोऱ्याने असं थोडंसं गुंडाळायचं आणि मग त्या सुतवलेल्या आंब्याला त्या समोरच्या सुवासिनीच्या ओटीमध्ये घालायचं. तर समजा समोरची सवाष्ण महिला तुमच्यापेक्षा वयाने मोठी असेल तर तुम्ही तिच्या पायाही पडू शकता, म्हणजे तिला नमस्कार करू शकता. तर अशा पद्धतीने हे ओटीभरण केलं जातं. या दिवशी विवाहित महिलांनी वटवृक्षाची पूजा करून कथा आवर्जून ऐकावी. सावित्री आणि सत्यवानाच्या नावाचा जप करावा. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जप करावा, कारण वटवृक्षामध्ये भगवान शिवांचं स्थान आहे असं म्हटलं जातं. बघा मैत्रिणींनो, सर्व पवित्र वृक्षांमध्ये वटवृक्षाचे आयुष्य सर्वात जास्त असून पारंब्यांनी त्यांचा विस्तारही खूप होतो. अशा वटवृक्षाची पूजा करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करत असतात. सावित्री ब्रह्म सावित्री सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्तेन मा पाही दुःख संसार सागरात अवियोगो यथा देव सावित्र्या सहितस्य ते अवियोगो तथास्माकं भूयात जन्मनी जन्मनी. वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तू शिवो देवा सावित्री वटसंश्रिता अशी ही प्रार्थना केली जाते. तर वटमुले स्थितो ब्रह्मा ही जी प्रार्थना आहे ही मी तुम्हाला स्क्रीनवर देते. वटपौर्णिमेविषयक पौराणिक कथा ती काय आहे तीही मी तुम्हाला थोडक्यात सांगते, जेणेकरून ज्या महिलांना वटसावित्रीची कथा माहिती नसेल किंवा कथेचं पुस्तक उपलब्ध होणार नसेल तर तुम्ही वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी हा कथेचा भाग आवर्जून ऐकू शकता. बघा, अनेक वर्षांपूर्वी भद्रदेशामध्ये अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र आणि गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राज्याच्या ध्रुमत्सेन नावाच्या अंधराजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलामध्ये राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ 1 वर्षाचे असल्याचे माहिती असल्यामुळे त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला त्याने सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते काही मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसांवर येऊन ठेपला तेव्हा तिने 3 दिवस उपवास करून सावित्रीचं व्रत आरंभलं. सत्यवान जंगलामध्ये लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट तिने धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला 3 वर मागण्यास सांगितले. मग सावित्रीने देखील विचारपूर्वक 3 वर मागितले.
त्यामध्ये पहिले दोन वर असे होते की सासू सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मिळावे आणि तिसरा वर असा होता की तिला पुत्र व्हावा. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली, पण आता काही उपयोग नव्हता, कारण यमराज तथास्तु म्हणून बसले होते. सत्यवानाचे प्राण त्याला परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखाली परत मिळवले. म्हणून ज्येष्ठ महिन्यामध्ये पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात आणि वटसावित्रीचं व्रत आचरतात. अशा पद्धतीने ही वटसावित्री व्रताची कथा होती. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटसावित्री व्रताची संपूर्ण सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. काही प्रश्न असतील तर तेही विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.